अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशती प्रत्येकाने वाचली. ज्यांनी एकदा जरी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला असेल त्यांनी दुर्गा सप्तशतीचं उद्यापन अवश्य करावं. कसं करावं त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ सगळेजण करताय. आपण जसं गुरुचरित्र पारायण नवनाथ पारायण करतो, तसं उद्यापन करतो, तसं दुर्गा सप्तशती पारायणाचं आणि आपल्या उपवासाचं उद्यापन करावं. पण तुम्ही म्हणणार दादा कसं उद्यापन करत असते आम्हाला काही माहित नाही, फक्त आम्ही दुर्गा सप्तशती वाचतो, नवमीच्या दिवशी उपास आमचे सुटून जाता, झालं. तसं नाही. दुर्गा सप्तशती पाठ आपण वाचत असणार, मग नवमीच्या दिवशी काय करायचं, एक पाट मांडा, त्याच्यावर पीस ठेवा, दुर्गा सप्तशतीची पोथी ठेवा. नवमीच्या दिवशी पण आपला दुर्गा सप्तशती पाठ वाचन करावा. संध्याकाळच्या वेळेस काय करायचं, पोथी ठेवा किंवा दुपारी पोथी ठेवा, पीस ठेवा, त्याच्यावरती पोथी ठेवा. देवीला मी स्क्रीनवर दाखवेल, देवीला आपण पोथीला ओटी भरायची, पीस, तांदूळ, सुपारी, एक नारळ आणि देवी आई चरणी प्रार्थना करायची. त्यांना म्हणायचं की आपल्या नऊ दिवसामध्ये जेवढे दुर्गा सप्तशती पाठ झाले ते लिहून ठेवायचं. नवार्णव मंत्र जेवढे झाले ते लिहून ठेवायचं. आणि जी पोथी आहे पोथीचं पूजन करायचं. सरस्वती माता आहे, पोथी आहे, पोथीचं पूजन करायचं, पोथीला गंधाक्षता फुल लावायचं. आपल्या नऊ दिवसामध्ये जेवढे पाठ झाले तेवढे लिहून ठेवायचे आणि पूर्णाची आरती करायची. ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. पुरण थापायचं, आदल्या दिवशी थापवा, त्या दिवशी पुरण थापा, त्या डिशमध्ये पुरण घ्यायचं, पुरण थापायचं. पुरण थापल्यानंतर त्याच्यामध्ये दिवे लावायचे, छोटे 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 छोटे, अकरा लावा, एकवीस लावा. पुरणाचे दिवे करायचे, पुरणाची आरती करायची. आरती करताना कोणती आरती करायची, पहिले गणपती बाप्पाची आरती करायची, सुख करता दुःख हरता, मग लोळो लागला, नंतर दुर्गे दुर्गड भारी, मग बालाजी महाराजांची, नंतर सगळ्यात शेवटी जी पाचवी जी आरती आहे ती अश्विन शुद्ध घ्यायची. मग ह्या सगळ्या आरत्या झाल्यानंतर हे जेव्हा आपण तुम्ही घटस घटस हलवणार तेव्हा पण करू शकता, पण एक पाट घ्या, पाट आपल्या देवघराच्या बाजूला एक पाट मांडा स्वतंत्र, तिथे दुर्गा सप्तशतीची पोथी ठेवा आणि पोथी समोर आपण आहे ती पूर्णाची आरती करावी.
ती आरती केल्यानंतर ती आरती आहे ते पुरण आहे ते आपण घरच्यांनी सगळ्यांनी खायचं. हे केल्यानंतर आपले नऊ दिवसाचे उपवास असतात. आपण नऊ दिवस उद्यापन करायला पाहिजे. उपवासाचं उद्यापन कसं करणार? आपण ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं. आपण जसं गुरुक्षेत्रामध्ये कसं ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र देतो, तसंच नवरात्रीमध्ये देवीला आपण करणार तेव्हा ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्या आपलं. आणि आपण तेव्हा कुमारिका पूजन असेल, सवाष्णी पूजन असेल ते तर करणारच, पण सगळ्यात शेवटी आपण जेव्हा उपवास सोडतो त्याच्या अगोदर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं. हे नवमीच्या दिवशी द्या किंवा दसऱ्याला द्या, तुम्हाला जसं जमेल तसं द्या, पण दुर्गा सप्तशती पाठाचं पूजन आहे ते अवश्य करा. कारण की आपण नऊ दिवस सेवा केलेली असते, नऊ दिवस आपण उपवास केलेला असतो, ते उपवासाचं फलित म्हणून दुर्गा सप्तशतीचं उद्यापन आहे ते ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं. ब्राह्मणाचं पाद्यपूजन करा, ब्राह्मणाचे पाय धुवा, पाद्यपूजन करा आणि त्यांना शिदा दक्षिणा वस्त्र द्या. अशा पद्धतीने आपण आहे ते आपलं दुर्गा सप्तशती आणि उपवासाचं पूर्ण नऊ दिवसाचे उपवास आपण कडक केलेले असतात. काही काहींनी बसता उठता उपवास केलेले असतात. तुम्ही पण ब्राह्मण पूजन करा, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्या, कारण की अन्नदान व्हायला पाहिजे. कधी लक्षात ठेवा. आम्ही पण काय करतो, नऊ नवमीच्या दिवशी नाही, आमचा दसरा आहे, आमचे कुलदेव बालाजी महाराज आहे, आमच्या दसऱ्याला उपवास सुटता. मग दसऱ्या दिवशी आम्ही ब्राह्मण बोलवतो, सवाष्णी बोलवतो, कुमारिका बोलवतो, त्यांचं पाद्यपूजन करतो, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा भोजन किंवा ब्राह्मणाला जेवायला बोलवतो. असं करायला पाहिजे. त्याला म्हणतात पूर्ण उपासाचं उद्यापन, पूर्ण दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन, पूर्ण नऊ दिवसाचं उद्यापन. अशा पद्धतीने आपण उद्यापन करायला पाहिजे, अन्नदान करायला पाहिजे. या पद्धतीने प्रत्येकाने उद्यापन करावं. आता ज्यांचं नवमीला उद्यापन झालं मग काय करायचं, दसऱ्याच्या दिवशी जो नवमीचा एक पाठ राहिला तो दसऱ्या दिवशी करा. तुमचा ह्या कालावधीमध्ये नऊ दिवसामध्ये तुमचा एक जरी दुर्गा सप्तशती पाठ झाला नसेल तर तुम्ही आता हे शनिवार रविवार आहेत, जेवढे झाले तुमचे दुर्गा सप्तशती पाठ एक तरी करा. एक ते तेरा अध्याय वाचायचे. दुर्गा सप्तशती पाठ प्रत्येकाने करावे, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. काही काहींनी नवार्णव मंत्र केला असेल, काही काहींनी फक्त उपवास केले असेल, बसता उठता म्हणजे पहिल्या दिवशी घटस्थापना दिवशी आणि नवमीच्या दिवशी त्यांनी पण ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यावे, पाद्यपूजन करावं. त्याशिवाय आपलं जे उद्यापन आहे ते पूर्ण होत नाही. अन्नदानाशिवाय उद्यापन पूर्ण होत नाही. ती कोणती पोथी असो, गुरुचरित्रामध्ये पण तेच, गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, तुम्ही म्हणणार दादा आम्ही नऊ मुली जीव घालतो, नऊ कुमारिका जीव घालतो, तिथं अष्टमी किंवा नवमीला घालावी. आम्ही पण आज करणार आहे, अष्टमीला नवमीला ते करायचं, पण ते सोडून आपण ब्राह्मणाला शिधादक्षिणा वस्त्र द्यावं, कारण की ह्या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगत नाही. आपले नऊ दिवसाचे उपवास आणि दुर्गा सप्तशतीचं पूर्ण उद्यापन आपण दान केल्याशिवाय पूर्ण होत नाही आणि ते फक्त ब्राह्मणाला दान करावं, त्याचं पुण्य तुम्हाला भेटेल हे लक्षात ठेवा. हे केल्यानंतर दुर्गा सप्तशतीच्या नवमीला आपले पाठ संपले तरी पण दशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आपण पाठ करू शकता. दसऱ्याच्या दिवशी जी पोथी असेल तशीच ठेवायची, तसे वाचू शकता. पोथी जिथं ठेवणार तिथं दिवा लावा, धूप लावा, अगरबत्ती लावा, देवी आईला नमस्कार करायचा. ब्राह्मणाला शिधादक्षिणा वस्त्र दिल्यानंतर देवी आईला नमस्कार करायचा, नाक घासायचं, लोटांगण घ्यायचं आणि देवी आईला नमस्कार करायचा आणि म्हणायचं की तुम्ही आमच्याकडून नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशती पाठ असेल, नवार्ण मंत्र असेल, ही सेवा उपास असेल, ती सेवा करण्याची तुम्ही आम्हाला ताकद दिली, तुमच्यामुळे आमची सेवा झाली. नंतर खूप जणांना वृद्धी येते, कोणाला सुतक येतं, कोणाला मासिक धर्म येतं, तसं अडचणी नाही आल्या, सगळं चांगलं झालं, असंच आमच्याकडून प्रत्येक वर्षी भाऊ अशी नमस्कार करायचा. पुरुषांनी लोटांगण घालून दर्शन घ्यावं, महिलांनी फक्त खाली आपण महाराजांचं दर्शन कसं गुडघ्यावर करतो तसं महाराजांचं देवीचं दर्शन घ्यावं, महिलांनी लोटांगण घालू नये. ते केल्यानंतर नाक घासायचं, नाक घासायचं. नऊ दिवसात काही चुकलं असेल, नऊ दिवसामध्ये आपण उपास केले, नऊ दिवसामध्ये कोणाला वाईट बोललो असेल, नऊ दिवसामध्ये कोणाचं मन दुखवलं असेल, नऊ दिवसा नऊ दिवसामध्ये काही वाईट झालं असेल, हे देवी आईला विनंती करायची की आमच्याकडून अशा चुका परत नका होऊ देऊ. असं देवी आईला नाक घासायचे, कान पकडायचे, आपली सेवा आहे ती देवी आई चरणी रुजू करावी. अशा पद्धतीने तुमचं साधं आणि सोपं उद्यापन दुर्गा सप्तशतीचं उद्यापन होईल. अष्टमीला हवन प्रत्येकाने करावं. तुम्ही एक जरी अध्याय, एक जरी दुर्गा सप्तशती पाठ केला असेल तरी पण अष्टमीला हवन करावं घरी. तुम्ही म्हणणार दादा आम्ही दुर्गा सप्तशती पाठ मंदिरामध्ये केला, दुर्गा सप्तशती पाठ केंद्रामध्ये केला, दुर्गा सप्तशती पाठ आम्ही औदुंबराच्या झाडाखाली केला, दुर्गा सप्तशती पाठ आम्ही रस्त्यावर केला, करतात खूप जण एका ठिकाणी करतात. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही कोणाच्या घरी केला, पण दुर्गा सप्तशती पाठ घरीच नाही केला, स्वतःच्या स्वतःच्या घरी करायला पाहिजे. ज्यांच्या घरी दुर्गा सप्तशती पाठ घरी केला असेल त्यांनी एक जरी पाठ केला असेल ना, तेरा अध्याय चौदा अध्याय तर आहेच, तेरा पाठ चौदा पाठ तर आहेच, पण एक जरी पाठ केला असेल घरी घरामध्ये किती वास्तुदोष, पितृदोष, बाहेरची बाधा करणे हे सगळं निघून जातं. म्हणून घरी पाठ करायला महत्व आहे. आणि घरी अष्टमीच्या दिवशी घरी हवन प्रत्येकाने करावं, हे सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. तुम्ही कुठेही पाठ करा पण हवन घरी करा. हवनामध्ये साध्या गौऱ्या, गौरीचे शेण गौऱ्या आणायच्या, हवन पेटवायचं. हवनामध्ये काय घ्यायचं? श्रीसुक्त, पुरुषसुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल किंवा दुर्गा सप्तशती पाठ हवनामध्ये पूर्ण घ्या. प्रत्येक ओळीला हवन करा. हे केल्यानंतर घरामध्ये अष्टमीला प्रत्येकाला उपास असतो, म्हणून प्रत्येकाने अष्टमीच्या दिवशी सकाळी असेल, दुपारी असेल, रात्री असेल, रात्री बारा पर्यंत तुम्ही अष्टमीच्या दिवशी हवन करू शकता. पण घरी हवन करावं. घरी हवन करायला खूप महत्व आहे, हे लक्षात ठेवा. घरी हवन करायला अष्टमीच्या दिवशी घरी प्रत्येकाने हवन करायचं. साधं करा, सोपं करा, छोटं करा, मोठं करा, कसं करा. पण तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस उपास करताय, नऊ दिवस दुर्गा सप्तशती वाचताय, नऊ दिवस सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, नऊ दिवस नवार्णव मंत्र असेल, सगळं करताय. हवन विधवा जे असेल ते पण करू शकता, जे डिवोर्सी असेल ते पण करू शकता, सगळेजण हवन करू शकता, पुरुष असेल ते पण करू शकता. खूप जण म्हणतात दादा आमच्या घरामध्ये महिला नाही कोणी, आम्ही एकटेच आहे, मग काय करायचं? करा. जेवण करतो ना आपण, तसं आपण प्रत्येकाने हवन करावं. कोणी असेल अष्टमीच्या दिवशी प्रत्येकाने हवन करावं. आपण पण हवन घेणारे, लाईव्ह घेणारे हवन, तुम्ही हवन सकाळी करा, दुपारी करा, रात्री करा, कधीही करा. हवनामध्ये श्रीसुक्त, पुरुषसुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र, दुर्गा सप्तशती जेवढं जमेल तेवढं करावं. प्रत्येकाने हवन आपण अष्टमीच्या दिवशी प्रत्येकाने करावं. घरातले वादविवाद, भांडणं, किरकिरी, घरामध्ये पैसा न टिकणं, हे सगळ्या गोष्टी ना ते बंद होऊन जातात. म्हणून अष्टमीच्या दिवशी हवन प्रत्येकाने करावं. नऊ नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचा गाभा काय माहिती का? साधं सोपं, देवी आईला काय आवडतं? रात्री गरबा खेळणं नाही आवडत, गरबा दोन दोन तीन तीन घंटे खेळणं नाही आवडत, अंग प्रदर्शन देवी आईला नाही आवडत. देवी आईला नवरात्रीमध्ये नऊ दिवस रोज कुमारिका पूजन, सवाष्णी पूजन, कुमारिकाचे पाद्यपूजन, नऊ दिवस दुर्गा सप्तशती पाठ, सिद्धकुंजिका स्तोत्र, अष्टमीच्या दिवशी घरी हवन, ज्या दिवशी आपले उपास सुटतं उद्यापन करतात तेव्हा ब्राह्मणाला शिदा, दक्षिणा, वस्त्र, ब्राह्मणचे पाद्यपूजन, पायपूजन, पाद्यपूजन, हे देवी आईला विपरीत आहे, बाकी काही नाही. तुम्ही रोज गरबा खेळायला जाणार हे आपल्यासाठी करतो, पण एवढ्या गोष्टी आपण स्वतः करायला पाहिजे. मग म्हणून नऊ दिवसाचे केलेले उपवास आपले ते पूर्ण होतात आणि देवी आईच्या चरणाजवळ जातात.
म्हणून प्रत्येकाने ह्या गोष्टी कराव्या. नवरात्रीमध्ये अजून पण कोणाचे एक पण दुर्गा सप्तशती पाठ वाचले नसेल त्यांनी अवश्य दुर्गा सप्तशती पाठ वाचावेत, त्याचं पारायण करावं, वाचावं, त्यांनी एक पाठ करावं. अष्टमीच्या दिवशी हवन करा, नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी ब्राह्मणाचं पाद्यपूजन करा. या गोष्टी तुम्ही आहे ते करू शकता, तेवढं पुण्य तुम्हाला लाभेल. आणि आपण दुर्गा सप्तशतीचं उद्यापन आहे, उपासाचं उद्यापन आहे, ते ह्या पद्धतीने प्रत्येकाने करावं, साध्या आणि सोप्या पद्धतीने. आपण जसं घटस्थापनाचा पूर्वार्ध असतो तसा उत्तरार्ध नवरात्रीचा असतो. या पद्धतीने प्रत्येकाने करावं. देवी आईचरणी प्रत्येकाने क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं, माफी मागायची आणि पुढच्या वर्षी आमच्याकडून अशीच सेवा करून घ्या असं देवी आईला विनंती करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.